नमस्कार, टी व्ही फिफ्टी वनच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी टी व्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
काल रात्री मालेगाव शहरात मध्यरात्री घडलेल्या एका धक्कादायक घटनेने खळबळ उडवली आहे. विशाल अर्जुन निकम या तरुणाने छावणी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार त्याचा भाऊ नितीन अर्जुन निकम उर्फ नितिक, वय पंचवीस वर्ष, याला जुन्या मुंबई आग्रा हायवेवरील सुझुकी शोरूमजवळ काही आरोपींनी गंभीर मारहाण केली. या मारहाणीत त्याचा मृत्यू झाला. ही घटना रात्री साडेबाराच्या सुमारास घडली. आरोपींमध्ये तीन जणांचा समावेश, ही तिघेही मालेगावचे रहिवासी आहेत. नितीन निकम याच्यावर जुन्या भांडणाच्या कुरापत्तीने कोयत्यासारख्या हत्याराने हल्ला करण्यात आला. त्याला गंभीर दुखापत झाली असून ही घटना पूर्वीच्या वादातून घडल्याचं पोलीस तपासात समोर आलं आहे. सदर प्रकरणात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस तपास सुरू आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस अधीक्षक पाटील हे करत आहेत.
पाहत आहात सत्य आणि विश्वासाचा आवाज टीव्ही फिफ्टी वन न्यूज. आमचा युट्यूब चॅनल लगेचच सबस्क्राईब करा आणि मिळवा सगळ्यात वेगवान आणि विश्वासार्ह बातम्या.